कोण घ्या
बघा हे कसे मॉब करून गोळा करून थांबलेले आहेत चौका चौकात.
हो सगळं तुम्ही तुम्ही येऊ नका, आमचं मागणे आमच्या तुमच्या करते माधव
हे बघा, हा बघा, आज नाही तर यांना
सांगितलं सोबत काम केली पोराचं गोरक्ष सगळे मागचा व्हिडिओ चालू ठेवा मागं.
मागं व्हिडिओ चालू ठेवा रे.
कधीच नाही.
मागं कोण दगड बिगड मारत दिसलं पाहिजे.
हे मागचा साईडला दाबून टाकतो.
थांबा थांबा, गाडी मागून येतो. थांबा दोन बस, तुमचा काच वर घ्या.
हा, सगळे साईडचे व्हिडिओ व्हिडिओ व्यवस्थित ठेवा.
ड्रायव्हर काचवर घ्या थोडा दिसू
दिसलं तरी काय फरक पडत नाही.
नाही, वर येत नाही दाद्या.
द्या.
गर्दी व्हिडिओ का पलीकडच्या साईडची
चल
यावर त्यांचा हो.
पोलीस प्रशासनाचं
गाव त्यांचं
जाऊ दे, गाडीच्या मागे चल, गाडी बरोबर
कायम आम्हाला सहकार्य आहे, अशामुळे पोलीस लोक
चल.
मस्त
हो का किती गोळा झालेत हो का,
ही गाडी
पब्लिक सगळे घ्या करा पुढे पूर्ण
रेस करू नको.
हो का, आपुट गाव गोळा झालेला आहे हो का, हो का.
हे बघा, हे हे हे.
हे हरामखोरांचं इतकं वाढलेलं आहे,
साईडनं सगळे घ्या, साईडनं व्हिडिओ घ्या सगळे.
सगळे व्हिडिओ साईड
यांची मस्ती इतकी वाढलेली आहे.
लय वाढलेली आहे.
गाडी संपले का?
आज
झाले नाही पुढं थांबले असतील पिंपळीच्या पिंपळीची थांबले
हा
सत्याला न्याय नाही.
काय लय थांबते ती आणि
ब्रिज पशी पिंपळी आहे की पुढे त्यांचं गावाचं पिंपळी
हो,
एवढे आलं नाही
बघा किती दुर्दैव आहे आपलं.
आली मागण्या गाड्या.
आले गाड्या पाठीमागं.
आले
एस पीचे वगैरे फोन आलेत बरं का रोहित इथं.
बघा
आले आले येऊ देत नाही गाडी मागं.
हो, ते थांबवले. एस पीचे वगैरे फोन आले. नाही, मागं गाडी आहे का?
थांबली मागच.
हा,
मागं
एस पीचे वगैरे फोन आलेत म्हणून हे सगळं ते चाललंय.
ह्याने बी कशाला थांबली आई?
आपले हिरो आहेत ना, दादा दगड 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 घ्या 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 पलीकडे.
हे बघ, दगड दगड बघ टाकून.
काय झालंय
थांब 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 थांब
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ
हो का, दगड घेऊन थांबलेले आहेत आम्हाला मारायला.
पोलीस स्टेशन बाहेर पडला, गाडी पुढे आहे, पण ते दगड घेऊन उभारलेत प्रत्येक जण. त्याचा व्हिडिओ काढायला चालू आहे, व्हिडिओ काढायला चालू आहे.
थांब, चल गाडीच्या मागे.
व्हिडिओ काढ रे, इकडला व्हिडिओ काढा पटकन कोण तर.
हे व्हिडिओ चालू ठेवा.
नाही दाद्या
अरे व्हिडिओ चालू करणार ना.
नाही नाही, ए नको तसं करू, जाऊ दे, चल जाऊ दे, त्या
उडव डायरेक्ट खाली
ए खाली वाका सगळे,
गाडीच्या मागे चल, चल गाडीच्या मागे.
वा खाली वा
अरे वा,
थांब,
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ पोलीस गाडी व्हिडिओ काढ.
एक मिनिट, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा.
पुढची यावी काम गाडीची काढ तुम्हाला मारते आई.
हे व्हिडिओ काढ विश्वा.
इकडचं पळायला व्हिडिओ काढ इकडचं पोलिसाची काढ बॅकग्राऊंड
साईडने व्हिडिओ घे रे, साईडने व्हिडिओ घे रे,
हो का किती दुर्दैव आहे आमचं. आज गोरक्षण करत असताना हे लोक हल्ले करायला लागलेत सरळ सरळ. हो का, उघड उघड हल्ला करायला लागलेत. हो का हे,
साईडने व्हिडिओ घे, व्हिडिओ डर ना दिखा
फेक करते ती.
माग
हो का, हो का हा हरामखोर.
दिखाता रे.
हो म्हणा होता तिकडे.
पोलीस हो फक कर त्याला
ए गं बस, थांब, काय बोलू नको, थांब.
नाही नाही,
हा हा
त्यांची तर बघा पळायला काढा व्हिडिओ.
चालू ठेवा.
ए तू त्या व्हिडिओ काढतोय ती.
पिकअप आलं, पिकअप आलं, पिकअप लय फास्ट आलं. पिकअप
ए गप आहे.
थांब, पिकअप काय करते, थांब.
त्यांचं व्हिडिओ घ्या, पलीकडे ते करतो व्हिडिओ काढतो
सगळी घे रे व्हिडिओ.
सगळे नमुना इथं तुळजापूरला इथं.
सगळे ते कोण आलं
बघा,
हॅलो, थांब थांब, इथं
गोमातेचं रक्षण करत असताना हे आरामखोर कसाई इथवर हल्ला करोस्तवर आमच्या पशी आलेले आहेत. हे गाड्या लॉक करा रे, गाड्या लॉक करा सगळ्यांनी.
साहेब गाड्या लॉक करा.
बघा हे दरवाजे पळव.
गाडी घ्या, गाडी घ्या पुढे. काढ व्हिडिओ, व्हिडिओ चालतो, व्हिडिओ कोणता व्हिडिओ चालतो.
जाऊ दे ना गाडी.
बघा कितपत दुर्दैव आहे.
व्हिडिओ काढा की राव.
बॅकग्राऊंड चालू आहे माझा व्हिडिओ.
ते चालू लोड.
हो का, हो का, अशा प्रकारे.
जाऊ दे गाडी चला. ए, तुझ्या बहिणी.
ए गाडी पळव, गाडी फुटली, गाडी फुटली. आज यांना सोडणार नाही. किती दुर्दैव आहे बघा आमचं, किती दुर्दैव आहे बघा आमचं.
तुझ्या आईला
आज आज आमच्यावर हल्ला झालेला आहे. किती दुर्दैव आहे बघा आज आमचं. बघा पाक सगळ्या गाडीच्या काचा फोडून टाकलेल्या आहेत. त्या कसा या हरामखोरांनी.
ए नको, फोडू नको, फोडू नको.
हो का, सगळ्या अंगावर काचा फुटलेल्या आहेत आमच्या. हो का, सगळ्या गाडीच्या काचा फुटलेल्या आहेत. मला आमचं सगळ्यांचं डोकं फुटलेलं आहे. ए ए रुमाल बांध, रुमाल बांध. हो का, हा व्यक्तीचं डोकं फुटलेलं आहे.
अरे
ए इधर इधर, ए इधर, ए मोबाईल दे बापू तुझा, कट कर.
लागलं का?
हो का, आमची पूर्णपणे गाडी फोडून टाकलेली आहे. हो का, हा का व्यक्तीचं डोकं फुटलेलं आहे. बघा आज ह्या आरामखोरांचं कुठ कुठपर्यंत यांनी पूर्ण पिकअप वगैरे आडवा लावून. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम,
आज या लांड.